आज नवरात्रीच्या सातव्या दिवशीच्या ध्यान साधनेत मी Dr.Archana Koyale या SoulShakti हबमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची उपासना केली जाते. त्या देवीचा अत्यंत उग्र आणि रौद्र रूप, पण अंतर्मनातून त्या आपल्या भक्तांना निर्भयता, संरक्षण आणि नकारात्मक शक्तींवर विजय मिळवून देतात. त्यांना शुभंकारी असेही म्हणतात, कारण त्यांच्या रौद्र रूपातूनही त्या नेहमी शुभ फलच देतात. त्या देवीचे भीषण पण रक्षण करणारे रूप त्या अंधकार, भीती, नकारात्मकता आणि दुष्ट शक्तींचा नाश करतात. त्यांचा देखावा भयंकर असला तरी त्यांची ऊर्जा अत्यंत प्रेमळ आणि स्वतःला एका वेगळ्या दिशेने घेऊन जाणारी आहे. चला तर मग माता कालरात्रीची उपासना करूयात, ध्यान साधना करूयात. डोळे अलगदपणे बंद करायचे आहेत. एक दीर्घ खोल श्वास थांबायचा आहे आणि हळूहळू हा श्वास सोडून द्यायचा आहे. परत एकदा एक दीर्घ खोल श्वास थांबायचा आहे आणि हा श्वास हळूहळू सोडायचा आहे. प्रत्येक श्वास घेताना दिव्य प्रकाश आत घेतला जातोय असं स्वतःला अनुभवा. प्रत्येक श्वास सोडताना भीती, नकारात्मक विचार, जड भावना बाहेर पडत आहेत असा अनुभव घ्या.
श्वास घ्या, पवित्रता आतमध्ये अनुभवा. श्वास सोडा, नकारात्मकता बाहेर सोडून द्या. पुन्हा एकदा श्वास आत घ्या, सामर्थ्य आपल्यामध्ये सामावत आहे असा अनुभव द्या. श्वास पूर्णपणे बाहेर सोडताना भीती निघून जातीये असा अनुभव द्या. माता कालरात्रीची काही वैशिष्ट्य गुण आपण पाहणार आहोत. बघा, माता कालरात्री रौद्र व निडरता, भीषण रूप असूनही त्या भक्तांना संरक्षण देतात. निर्भयता आणि संकटावर विजय मिळवतात. शुभंकरी, त्यांच्या भीषण रूपातूनही नेहमी आपल्याला चांगलेच फळ मिळते. संकटामधून सकारात्मक परिणाम आपण आपल्या आयुष्यात अनुभवत असतो. असुरी शक्तींचा नाश, अज्ञान, भीती आणि नकारात्मक ऊर्जेचा त्या नाश करतात. मनातील अंधार दूर करणे हे माता कालरात्रीचं वैशिष्ट्य आहे. आध्यात्मिक जागृती, त्या आज्ञाचक्रावर अधिष्ठित आहेत. अंतर्ज्ञान, स्पष्टता व जागरूकता देण्याचं काम माता कालरात्री करते. कल्पना करा, तुम्ही एका काळोख्या गुहेत आहात. वातावरण अगदी जड तुम्हाला भासत आहे. तुमच्याभोवती काळा कुट्ट अंधार पसरलेला आहे. अचानक त्या गुहेतून माता कालरात्री प्रकट झालेल्या आहेत. त्यांचा काळा देह तेजस्वी अग्नीने उजळलेला आहे. डोळे लाल ज्वाळांनी प्रज्वलित आहेत. केस वादळासारखे विखुरलेले आहेत. त्यांची गर्जना होताच सर्व अंधकार वितळायला सुरुवात झाली आहे. त्यांचा अग्नी तुमची भीती, नकारात्मकता आणि मर्यादित विचार जाळून टाकत आहेत.
त्यांची प्रखर ऊर्जा तुमचं मन, शरीर आणि आत्म्याला शुद्ध करत आहे. आता त्या आशीर्वादासाठी त्यांचा हात उचलतायत आणि आपल्या डोक्यावर हात ठेवत आपल्याला सांगतायत, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सुवर्ण अग्नीचा वर्तुळ तुमच्या भोवती तयार झालेला आहे. ते तुम्हाला सदैव सुरक्षा कवचासारखं तुमचं संरक्षण करेल. तुम्ही आता मुक्त आहात, तुम्ही सुरक्षित आहात, तुम्ही शुद्ध आहात. मनात स्वतःला सांगायचंय, मी भीती सोडत आहे, मी नकारात्मकता सोडत आहे, मी प्रकाश आहे, मी मुक्त आहे. माता कालरात्रीचे गुणवैशिष्ट्य भीतीचा नाश करणे. आपल्या आयुष्यातील भीती, चिंता, शंका यांना सामोरे जाऊयात. दरवेळी भीती आली की स्वतःला विचारा, ही भीती खरी आहे की माझ्या मनाची कल्पना आहे? अंधकारातून प्रकाशाकडे चला. अज्ञान, चुकीचे विश्वास आणि नकारात्मक सवयी सोडून द्यायच्या आहेत. वाईट सवयीऐवजी चांगल्या सवयींची सवय लावायची आहे. उदाहरणार्थ, तक्रारीऐवजी कृतज्ञता. निर्भय बनायचं आहे. जे योग्य आहे त्यासाठी धाडसाने उभे राहण्याची ताकद आपल्याला मिळवायची आहे. दैनंदिन छोट्या गोष्टीमध्येही नाही म्हणण्याचा सराव करायचा आहे. संकटाचा स्वीकार करायला शिकायचा आहे. संकट म्हणजे शिक्षा नाही, तर शक्ती वाढवण्याची संधी आहे. प्रत्येक अडथळ्यात मला काय शिकता येईल हा प्रश्न स्वतःला विचारा. अंतर्ज्ञान जागृत करा. ध्यान व शांततेतून आपल्या आतल्या आवाजाला ऐका. दिवसातून काही मिनिटे डोळे मिटून शांत श्वासावर लक्ष केंद्रित करा. मनात अगदी दृढ निश्चय करायचा आहे. स्वतःला सांगायचंय, माझ्यातील सर्व अंधकार आता नष्ट झाला आहे. माझ्यातील सर्व अंधकार आता नष्ट झाला आहे. मी संरक्षित आहे, निर्भय आहे आणि मुक्त आहे. मी संरक्षित आहे, निर्भय आहे आणि मुक्त आहे. माता कालरात्रि मला शुद्धता आणि सामर्थ्य आशीर्वाद देत आहे. ही वाक्य आपल्या मनात खोलवर झिरपू द्या. आता माता कालरात्रीचे आशीर्वाद घ्यायचे. तिच्या सगळ्या गुणवैशिष्ट्यांना आपल्यामध्ये आत्मसात करून आपण आपल्या आयुष्यात वापस यायचं आहे. हळूहळू श्वासावर लक्ष केंद्रित कराल. माता कालरात्रीची साधना म्हणजे भीतीवर विजय, अज्ञानाचा नाश, अंतर्ज्ञानाचा विकास आणि संकटामधून शक्ती मिळवणे. माता कालरात्रि यांनी दिलेल्या निर्भयता आणि शुद्धतेबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करूयात. शतशः धन्यवाद माता कालरात्रीला द्यायचे. जसेही तयार असाल अलगदपणे डोळे उघडायचे. आपल्या दोन्हीही हातांचं घर्षण करून ही मुक्ततेची व प्रकाशाची ऊर्जा आपल्यासोबत दिवसभर ठेवायची आहे. धन्यवाद.